नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे होळी आणि खरं तर मला आजच्याच दिवशी व्हिडिओ अपलोड करायचा होता, परंतु नाही शक्य झालं, कारण की दिवसभर खूप कामं असतात आणि मला संध्याकाळची पूजा आणि होळी पण तुम्हाला दाखवायची होती. त्यामुळे एवढ्या रात्री व्हिडिओ पोस्ट करणं ठीक नाही, त्यामुळे मग मी आज व्हिडिओ पोस्ट करते. तर आजच्या दिवशी म्हणजेच होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे केली, त्यानंतर घर स्वच्छ झाडून काढलं आणि मिठाच्या पाण्याने फरशी पुसून घेतली. त्यानंतर दरवाजे पुसून घेतले, दरवाजावरती कुंकुमाने स्वस्तिक काढले आणि त्यानंतर घरातल्या देवांची अशी यथासांग अशी पूजा केलेली आहे. जेव्हा साफसफाई मी करत होती तेव्हा पोर्च पण मी झाडून घेतला, गॅलरी पण झाडून घेतली आणि ते दोन्हीसुद्धा मी मिठाच्या पाण्याने पुसून घेतलेलं आहे. आता प्रत्येक गोष्ट व्हिडिओ शूट करता येत नाही, तेवढं पॉसिबल पण नसतं, कारण जेव्हा निवांत असतं त्यावेळेस हे शूट करू शकतो, पण सणाच्या दिवशी गडबडीच्या दिवशी अजिबात शक्य होत नाही. त्यामुळे मी म्हटलं चला आता ह्या व्हिडिओमध्येच तुम्हाला मी अशी माहिती सांगून देईल. तर ह्या सगळे साफसफाई झाल्याच्या नंतर मी अशी देवांची पूजा केलेली आहे. आज देवांना देखील मी पंचामृताने स्नान घातलेलं आहे आणि यथासांग अशी पूजा केलेली आहे. आज मी देवांसाठी पिवळ्या फुलांची आरास केलेली आहे. होळी आहे आणि अग्नीचा पिवळा रंग मी आज देवाऱ्यासाठी वापरलेला आहे. आणि स्वामींसाठी मी अशी रुद्राक्षाची माळ खरेदी केलेली आहे. जेव्हा मी मार्केटमध्ये फुलांसाठी गेले होते तर मी स्वामींसाठी माळ बघत होते, तर मला एक रुद्राक्ष आणि कडेनी मोती अशी माळ पाहिजे होती, पण ती मला मिळत नाही आहे कुठे त्या साईजमध्ये, म्हणजे छोट्या साईजमध्ये नाही आहे. मग ही अखंड रुद्राक्षाची माळ मला मिळाली, मग मी ती माळ घेतली स्वामींसाठी. आणि आज होळी आहे तर मी आज होळीच्या दिवशी स्वामींना ती घातली आहे अभिषेक करून. त्याच्यानंतर आज पौर्णिमा आहे, त्यामुळे मला परडीला देखील सडा द्यायचा आहे, पण तो परडीच्या सड्याचा मी व्हिडिओ तुम्हाला सेपरेट दाखवणार आहे, कारण तो पण याच्यामध्ये घेतला तर खूप मोठा व्हिडिओ होतो, म्हणून मी त्याच्यासाठी सेपरेटच व्हिडिओ बनवणार आहे. ते मी शूटिंग केलेलं आहे. त्यानंतर मी अशी उंबऱ्याची पूजा करून घेतलेली आहे. उंबऱ्याला छानसं हळदीचं लेपन करून तिथे सुद्धा नेहमीप्रमाणे दिवे लावून धूपदीप दाखवून घेतलेला आहे. त्यानंतर माझी तुळशी मातेची देखील अशी पूजा करून झालेली आहे. आणि तुळशीच्या इथे हवा असते, त्यामुळे मी असा हा खोपा विकत आणलेला आहे, म्हणजे याला मी खोपाच म्हणते, ज्याच्यात मी पंती ठेवली आहे. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही. तर हा मातीचाच खोपा आहे आणि त्याच्याने खूप वेळ दिवा टिकतो, म्हणजे वाऱ्यामुळे तो जात नाही, त्यामुळे मला गॅलरीत ते उपयोगी पडतो. त्यानंतर मी वास्तुपुरुषाची देखील पूजा केलेली आहे. तर जेव्हा सणसूद असतो तेव्हा वास्तुपुरुषाला देखील आपण आहे ना हळद कुंकू, अक्षदा, फूल वाहायचं, दिवा लावायचा, धूपदीप दाखवायचा, नैवेद्य दाखवायचा. आणि आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, त्यामुळे मी स्वयंपाक पण शूट केलं नाही, डायरेक्ट नैवेद्याचं ताटच मी या ठिकाणी दाखवणार आहे, कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट शूट नाही करू शकत आपण. तर आजच्या दिवशी सत्यनारायणची पूजा पण होती. मग दुपारच्या वेळात मी सगळा स्वयंपाक आवरून घेतला. परडीला सडा द्यायचा होता, सडा दिला आणि परडी चांगली वाळायला ठेवावी लागते, नाही तर मग तो शेणामुळे बुरशी लागू शकते, त्यामुळे कडकडीत ऊन होतं तर मी वाळवून घेतलेली आहे. आणि संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळेस परडी पण भरलेली आहे, तर त्याचा व्हिडिओ मी सेपरेट दाखवणारच आहे. त्यानंतर माझी जर महिन्याची सत्यनारायण पूजा असते, तर ती सत्यनारायण पूजा मांडणी मी अशी करून घेतलेली आहे. आणि खूप छान म्हणजे आपल्याला अशी काळजी वाटत असते की हे पण करायचे ते पण करायचे, मग कसं होणार, व्यवस्थित होईल का. पण खरं सांगू का, जेव्हा आपण मनापासनं काही गोष्टी करतो ना तर इतक्या सुंदर होतात ना की काय सांगू. म्हणजे तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघत पण असाल. तर एरवीची पूजा म्हणजे आपण मांडतो ती एवढी छान नाही, पण आज गडबडीत सुचत गेलं की हे करूया ते करूया ते करूया, आणि मी मांडत गेले, पूजा मांडत गेले आणि इतकी सुंदर झाली आहे ना आरास पूजेची. म्हणजे जेव्हा झाल्याच्या नंतर मी देवासमोर हात जोडून बसले ना, माझं मलाच आश्चर्य वाटलं की स्वामी कसं काय तुम्ही एवढं सगळं माझ्याकडनं करून घेताय. कारण मी म्हटलेलं की मला आज पूजा मांडणं सुद्धा शक्य होईल का नाही होईल, पण इतक्या छान पद्धतीने स्वामींनी सगळं माझ्याकडनं करून घेतले. अगदी मी आज श्रीयंत्रसुद्धा पूजेत ठेवलेलं आहे, सत्यनारायणचा फोटो ठेवलेला आहे आणि मध्ये माझ्याकडे विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती आहे ती ठेवलेली आहे कलश आणि सत्यनारायण फोटोच्या मध्ये, पण त्या छोट्या मूर्त्या आहेत त्यामुळे कलशाच्या मागे त्या दिसत नाही आहेत. आणि मी आजच्या दिवशी कामाक्षी दिवा पण पूजेमध्ये ठेवलेला आहे. कामाक्षी दिव्याचं पण खूप महत्त्व आहे, एखाद्या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला सांगेल. आणि अशा प्रकारे मी पुरणाचा नैवेद्य पण दाखवलेला आहे, शिऱ्याचा प्रसाद पण केलेला आहे. आणि मी कथा वाचून घेतली, आरती केली आणि त्याच्यानंतर सगळा नैवेद्य वगैरे झाला, कारण मग होळीला सुद्धा खाली जायचं होतं. त्यामुळे अशा प्रकारे मी सगळी छान अशी पूजा करून घेतलेली आहे आणि खरंच मन खूप प्रसन्न आणि आनंदी झालेलं आहे. त्यानंतर आम्ही सोसायटीमध्ये अशी होळी पेटवलेली होती, मग तिथे आम्ही गेलो आणि होळीची देखील खूप अशी यथासांग पूजा केलेली आहे. आणि जे जे काही मी तोडगे सांगितले होते एका शॉर्ट व्हिडिओमध्ये ते सगळे मी इथे केलेले आहेत आणि ते डिटेल्स तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मिळून जातील. आणि होळीची पण पूजा खूप छान खूप सुंदर झाली. आणि खरंच आपण म्हणतो ना की मनापासनं कोणतीही गोष्ट करायची ठरवली ना की स्वामी ते करून घेतात म्हणजे घेतातच. फक्त मनामध्ये भाव हवा, श्रद्धा हवी, विश्वास हवा की नाही मला हे करायचंय, स्वामी माझ्याकडनं करून घ्या.
आणि तुम्हाला सांगते, म्हणजे मी प्रत्येक सेवा करताना मला असं वाटायचं आज माझ्याकडनं घडेल का नाही घडेल, कारण असं खंड पडायला नको. जर महिन्याला मी हे घालते, सत्यनारायण घालते, मग आज एवढा स्वयंपाक आहे, साफसफाई आहे आणि होळीला पण जायचं आहे, हे पण करायचं आहे, परडीला पण सडा द्यायचा आहे आणि माझी पूजा पण आहे, हे सगळं होईल का? पण सगळं इतकं छान झालं, खरं सांगू का, इतकं छान मनाप्रमाणे आणि जे अपेक्षा केलं होतं त्याच्या अपेक्षा कितीतरी पटीने छान अशा पूजा झालेल्या आहेत. आणि त्यामुळं खरंच म्हणजे मनाला खूप समाधान वाटतं की आपण एवढ्या धावपळीत आणि एवढं धावपळ करून पूजा करतो, तर त्याचं फळ म्हणजे हेच मी मानते की जे काही आपण प्रेझेंट केलेलं आहे ते देवापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि आज कामाक्षी दिव्यात पण खूप सुंदर असं फूल तयार झालं होतं, त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ मी टाकणार आहे. तर मी म्हणते की खऱ्या अर्थाने माझी पूजा आज देवांपर्यंत पोहोचलेली आहे, कारण आज घरातल्या देवांनासुद्धा मी खूप असा पंचामृताने अभिषेक केलेला होता, कुलदेवतांनासुद्धा, त्यांना देखील पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे सगळं काही मनासारखं झालेलं आहे. तुळशीचा नैवेद्य, वास्तुपुरुषाचा नैवेद्य, सगळ्यांचीच पूजा खूपच छान झालेली आहे. त्यामुळे म्हटलं चला आजचा व्हिडिओ, भले सोमवारी माझा व्हिडिओ पडेल पण असू देत, तुमच्यासोबत मला हे सगळं शेअर करायचं होतं. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.